चातक आकाराने साधारणतः साळुंकी एवढा असतो, पण त्याचे शेपूट लांब असते. शरीराचा वरील सर्व भाग, डोके व त्यावरचा चोचीसारखा दिसणारा ठसठशीत तुरा काळ्या रंगाचा असतो. हनुवटी, मान व पोटाचा भाग पांढरा असतो. पंखांवर रुंद पांढरा पट्टा असल्यामुळे उडतानाही हा पक्षी ओळखता येतो. शेपटीतील पिसांची टोके पांढरी असतात. डोळे तांबडे तपकिरी, चोच काळी व पाय काळसर निळे असतात. नर व मादी सारखेच दिसतात. हे एकेकटे किंवा यांची जोडी असते. साळुंकीच्या आकाराचा चातक जेव्हा उडू लागतो तेव्हा त्याच्या पंखांवर रुपयाएवढे पांढरे ठिपके स्पष्ट दिसतात. पीपीपीयू पीपीपीयू असा धातूसारखा खणखणणारा आवाज काढून एकमेकांचा पाठलाग करणारे चातक भर पावसात बघायला मिळतात. हा पक्षी फक्त पावसाचे पाणी पितो अशी दंतकथा आहे. चातक पावसाळ्यात दिसतो म्हणून ही कथा रचली असावी. मोसमी पावसावर त्याच्या हालचाली अवलंबून असतात. हा पक्षी ज्या काळात आपल्याकडे स्थलांतर करून येतो त्या पावसाळ्यात लक्षावधी किडे जन्माला येतात. चातक पक्षी या परिस्थितीचा फायदा घेतो. दरवर्षी चातक पक्षी सर्वात पहिल्यांदा आणि सर्वात शेवटी दिसल्याच्या तारखा वहीत लिहून ठेवल्यास पावसाळ्याचा अंदाज बांधायला उपयोगी पडतात. दमट आणि भरपूर पाणी असणारे प्रदेश चातकाला विशेष आवडतात. तो नेहमी दाट झाडीत राहतो. तसेच मनुष्यवस्तीच्या आसपासच्या झाडांवरही आढळतो. टोळ, नाकतोडे, केसाळ सुरवंट, मुंग्या, कोळी व क्वचित काही फळे हे त्याचे भक्ष्य असते. वृक्षवासी असला तरी भक्ष्य मिळविण्यासाठी कधीकधी तो जमिनीवर उतरतो. चातक हा भित्रा किंवा एकलकोंडा नाही. चातकाची वीण जूनपासून ऑगस्टपर्यंत होते. मिलन काळात हे पक्षी खूप गोंगाट करतात. कोकिळेप्रमाणे याही पक्षात भ्रूण परजीविता दिसून येते. आपण या अगोदर ऐकच, मादी आपली अंडी छोट्या सातभाई पक्षाच्या घरट्यात घालते. अंडी घालण्यासाठी तीर्थरूप सकाळची वेळ निवडते. ती सरळ सातभाईच्या घरट्याजवळ जाते. सातभाई हा लहान पक्षी असल्यामुळे भिवून घरट्यातून पळून जातो व काही आडकाठी न येता तिला सातभाईच्या घरट्यात अंडे घालता येते. अंड्याचा रंग सातभाईच्या अंड्याप्रमाणेच आकाशी असतो. सप्टेंबरच्या सुमारास सातभाईची पिले अंड्यांतून बाहेर येतात. त्यामध्ये चातकाचे पिल्लू असते. आपल्या पिलांबरोबर सातभाई चातकाच्या पिलाला वाढवितात. चातकाचे पिल्लू तपकिरी रंगाचे असून त्याच्या पंखांवर पिवळसर आडवा पट्टा असतो, त्यामुळे ते सहज ओळखू येते. तर मित्रांनो, कशी वाटली आपल्याला चातक पक्षाबद्दल माहिती? नक्की कमेंट करा आणि आणखी नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.